योगाचार्य डॉक्टर संदीप डोंगरे यांचा असाही जागतिक विक्रम. भारत आणि दोनशेहून अधिक देशांनी नुकताच दहावा आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा केला. याच उद्देशाने योगाचार्य डॉक्टर संदीप डोंगरे गेल्या काही वर्षापासून वेगवेगळे जागतिक विक्रम करत आहेत. त्यांनी आसन आणि प्राणायाम क्षेत्रात यापूर्वीच पाच वैयक्तिक जागतिक विक्रम प्रस्थापित केले आहेत. आज आणखी एक नवा विक्रम त्यांच्या नावावर आहे. त्यांनी मोठ्या बर्फाच्या स्लॅबवर अवघ्या पंधरा मिनिटात एकशे एक्कावन्न आसने केली आहेत. हे खरोखरच अवघड काम होते, कारण या स्लॅबवर दोन मिनिटेही उभे राहता येत नाही. चेहऱ्यावर हास्य ठेवून ही आसने करणे सोडा, पण योगाचार्य डॉक्टर संदीप डोंगरे यांनी सरावलेल्या चॅम्पियनप्रमाणे ते खेचून आणले. त्यांनी बर्फावर अखंडपणे अनेक अवघड आसने केली. मनोज भिंगारडे, Sanwad Marathi live, Navi Mumbai.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्त निवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.